नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Rising star Parbhani video पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कुक्कुटपालक बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ. सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सल्ला की जानेवारी महिन्यात आता शंभर टक्के थांबवा गावरान कोंबडीची व गावरान कोंबडीच्या पिल्लांची खरेदी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की सध्याच्या कंडिशनला या जानेवारी महिन्यात आता आपण शंभर टक्के थांबवावी गावरान कोंबड्यांची व गावरान कोंबडीच्या पिल्लांची खरेदी. जर आपण या ठिकाणी जानेवारी महिन्यात गावरान कोंबडी व गावरान कोंबडीच्या पिल्लांची खरेदी केली तर या ठिकाणी आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांचं शंभर टक्के होऊ शकते या ठिकाणी नुकसान. मग जानेवारी महिन्यात गावरान कोंबडीच्या पिल्लांची आणि गावरान कोंबड्यांची खरेदी शंभर टक्के का थांबवावी? आणि जर जानेवारी महिन्यात आपण गावरान कोंबडीची व गावरान कोंबडीच्या पिल्लांची खरेदी थांबवली नाही तर कशा पद्धतीने आपलं होऊ शकतंय नुकसान? आणि हे नुकसान समजून घेऊन जर तुम्हाला या ठिकाणी शंभर टक्के टाळायचं असेल तर मी सांगतो म्हणून समजून घ्या की जानेवारी महिन्यात आता शंभर टक्के थांबवा गावरान कोंबड्यांची व गावरान कोंबडीच्या पिल्लांची खरेदी. मग जानेवारी महिन्यात गावरान कोंबड्यांची खरेदी का करू नये या मागचं शास्त्रीय कारण काय, याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat ही जी सोशल मीडियाची साधनं आहेत यांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक शेअर करा, एवढीच आपणास कळकळीची विनंती.
याचबरोबर जर आपलं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. जर आपणही मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा महत्त्वाचा व्हिडिओ. सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सल्ला की जानेवारी महिन्यात गावरान कोंबड्या व गावरान कोंबड्यांच्या पिल्लांची शंभर टक्के खरेदी करूच नका. मग जानेवारी महिन्यात गावरान कोंबड्या व गावरान कोंबडीच्या पिल्लांची खरेदी का करू नये, यामागचं शास्त्रीय कारण काय, आणि जर आपण बळजबरी जानेवारी महिन्यात खरेदी जर केली तर आपलं नुकसान कसं होऊ शकतं हे आजच्या व्हिडिओत जाणून घेऊयात. म्हणून एवढीच विनंती करतो की तुमचं नुकसान होऊ नये म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा, कारण यामागचं कारण समजणं गरजेचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. बघा मित्रांनो, आता मी आपल्यासमोर हे कारण जे आहे ते प्रस्तुत करेल, परंतु याच्यापूर्वी आपल्या सर्वांना एक आनंदाची वार्ता सांगतो की आजवर आपल्याला गावरान कुक्कुटपालनात कुणी सांगणारं नव्हतं, कुणी शिकवणारं नव्हतं, कुणी समजावणारं नव्हतं. पण याचंच उत्तर म्हणून आपण काय केलंय की तुम्हाला सांगण्याचा, शिकवण्याचा, समजावण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलाय आणि याच्यासाठीच मी घेऊन आलोय Rising star Parbhani अंतर्गत तुमचं नशीब पालटणारी संकल्पना म्हणजे ऑनलाईन ट्रेनिंग. याच्यामध्ये आपण उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन करतो. आमचे मुख्य उद्देश म्हणजे काय की गावरान कोंबडीचा जो खाद्याचा खर्च आहे तो कमी करण्यामध्ये आम्ही आपली मदत करणार व ऐंशी टक्के खाद्य खर्च कोंबडीचा व पिल्लांचा कमी करणार. त्याचबरोबर गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करावं याबद्दल माहिती. लसीकरण करून सुद्धा गावरान कोंबडी आणि पिल्ले यांच्यावर आजार आला तर तात्काळ आजाराला ओळखून कशा पद्धतीनं उपाय करायचा ज्यामुळे मृत्यूदर कमी होण्यास मदत होईल याबद्दल माहिती.
त्याचबरोबर हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या गावरान कोंबडीच्या पिल्लांची व गावरान पिल्लांची या ठिकाणी ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडे यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल सखोल माहिती. याच्यामुळे आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत एक सखोल मार्गदर्शन मिळते, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मार्ग होतो मोकळा. मग अशा परिस्थितीत आपल्याला जर Rising star Parbhani च्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर या ठिकाणी आपण संपर्क साधावा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावर. या क्रमांकावरती कॉल केला तर लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं केलं की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला जे सखोल मार्गदर्शन मिळेल याच्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मनसुबा जो आहे तो पूर्ण करण्यापासून आपल्याला कुणीच वंचित करू शकणार नाही. तर चला मित्रांनो, मग आता आपण आपल्या मूळ प्रश्नाकडे येऊयात. जर खरंच गावरान कुक्कुटपालन करायचं आहे आणि यातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे तर ह्या चुका व्हायला नकोत. कोणत्या? की जानेवारी महिन्यात कोंबड्यांची खरेदी. आणि या चुका टाळण्यासाठीच मित्रांनो मी तुम्हाला म्हटलं, जर तुमची इच्छा असेल, तुमच्या बळजबरी काहीच नाही, तर या ठिकाणी आपण Rising star Parbhani च्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात. त्यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघा मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की जानेवारी महिना हा ऋतुबदलाचा महिना असतो. याच्यामध्ये काय की पंधरा जानेवारी नंतर म्हणजे आपण सरासरी बघतो की चौदा तारखेला मकर संक्रांत असते, त्यानंतर पंधरा तारखेपासून सूर्य हा उत्तरायणात जातो, म्हणजे हिवाळा जो आहे तो निघून जाण्याची तयारी व उन्हाळा स्टार्ट होण्याची तयारी होते. अशा परिस्थितीमध्ये ऋतुबदल जो असतो त्या परिस्थितीमध्ये कोंबडी हा शीतरक्तपेशी असल्या कारणास्तव बाहेरच्या वातावरणात होणारा जो बदल असतो तो सहन करू शकत नाही. त्याबरोबरच जर आपण गावरान कोंबड्यांची खरेदी केली आणि ह्या गावरान कोंबड्या आपल्या घरी आणल्या तर ऋतुबदलासह ऋतुबदल हा तर महत्त्वाचा फॅक्टर ज्यामुळे आजार येतात, पण या ऋतुबदलाबरोबरच जर आपण जागेत बदल केला तर शंभर टक्के या गावरान कोंबडीवरती व गावरान पिल्लांवरती आजार येतात.
या आजारापासून या कोंबड्या व ही पिल्लं लवकर बरी होऊ शकत नाहीत, कारण येथून ऋतू बदल कमीत कमी तीस दिवस चालू राहतो आणि याच्यामुळं जानेवारी महिन्यात गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात आपण गावरान कोंबड्यांपासून किंवा गावरान कोंबडीच्या पिल्लांपासून केली तर आपलं यामुळं होते शंभर टक्के नुकसान. आता याच्यात काय आहे की म्हणजे सगळ्यात छोटी आणि मोठी गोष्ट कोणती की ऋतू बदल होतो. या ऋतू बदलामुळे आपल्या कोंबडीवर व पिल्लांवरती विविध आजार येतात. खास करून या ऋतू बदलामध्ये मानमुडी नावाचा आजार येत असतो. म्हणून मी म्हणतो की विषाची परीक्षा अजिबात घ्यायची नाही आणि म्हणून जानेवारी महिन्यात शंभर टक्के थांबवायची आपल्याला कोंबड्यांची व कोंबडीच्या पिल्लांची खरेदी. हे महत्त्वाचं कारण आहे. मला सांगा, तुम्ही शे पाचशे कोंबड्या खरेदी केल्या, हजार एक पिल्लं खरेदी केले, जानेवारी महिन्यात तुम्ही व्यवसायाची सुरुवात केली आणि या ऋतू बदलामध्ये सर्व कोंबड्या सर्व पिल्ले एक्सपायर झाली, तर तुम्ही एक जानेवारीला जेवढी गुंतवणूक केली ती एक फेब्रुवारीपर्यंत झिरो होईल आणि हे कधीही न भरून निघणारं नुकसान आहे. कारण लक्षात ठेवा, सुरुवातीच्या भांडवलात पडलेला छेद हा आयुष्यभर त्रास देतो. आणि याच्यामुळं मी एक गोष्ट नेहमी म्हणतो की हजार रुपये कमवणं सगळ्यात अवघड, या हजाराचे एक लाख रुपये करणं त्याही पेक्षा अवघड, पण एक लाख रुपयाचे दहा लाख करणं अवघड नाही. कारण ह्या एक लाख एक हजाराचे एक लाख करत असतानाच अडचणी भरपूर येतात. आपण आणलेल्या पंधरा वीस पक्षापासून शंभरपर्यंत जाणं सर्वात अवघड, पण त्या शंभरपासून हजारपर्यंत जाणं अजिबात अवघड नाही. म्हणून मी सांगतो की तुमच्याच्यानं ही चूक होईल, तुमचं नुकसान होईल आणि तुमचं नुकसान म्हणजे कुठंतरी माझी चूक, आणि याच्यामुळं ही चूक होऊ नये, तुमचं नुकसान होऊ नये, म्हणून मी तुम्हाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, कृपया जानेवारी महिन्यात शंभर टक्के कोंबड्यांची आणि पिल्लांची खरेदी करू नका, अन्यथा आपलं नुकसान कुणीही टाळू शकणार नाही. तर मग तुम्ही करणार नाहीत ना जानेवारी महिन्यात कोंबड्यांची खरेदी? तर मित्रांनो, हा माझ्यापासून निघालेला जो एक व्हिडिओ, जो एक या ठिकाणी सल्ला आहे, आपण जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पोहोचवा. कारण आपण जर कोणाच्याही या ठिकाणी जानेवारी महिन्यात कोंबडी खरेदीला रोखलं तर एक पुण्याचं काम आपल्या हातातून होईल असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. म्हणून तुम्ही आणि मी, आपण सर्वांनी मिळून गावरान कोंबडीची जी खरेदी आहे जानेवारी महिन्यात थांबवायची. माझा विरोध गावरान कोंबडीला नाही, गावरान कोंबडीच्या विक्रीला नाही, पण मला काय म्हणायचं की जो माझा कास्तकार बांधव, जो कुक्कुटपालक बांधव एक एक रुपया जोडून या ठिकाणी भांडवल गोळा करतोय आणि त्याचं भांडवल जर झिरो या एवढ्या चुकीमुळे होणार असेल तर कुठंतरी माझं या ठिकाणी कर्तव्य बनतंय की तुमचं हे नुकसान टाळलं गेलं पाहिजे. म्हणून कुक्कुटपालक बांधवांनो, आपण तर गावरान कोंबड्यांची खरेदी जानेवारी महिन्यात करूच नका, पण इतर कुक्कुटपालक बांधवांनाही करू देऊ नका. त्यांना यासाठी हा व्हिडिओ पाठवा, त्यांना यामुळं बऱ्याच गोष्टी समजून येतील.
तर ही बारीक सारीक गोष्टी, या चुका टाळायच्या असतील तर यासाठीच आपण सुरुवात केली आहे Rising star Parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची. Rising star Parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊन समस्या येण्याच्या अगोदर सोल्युशन मिळवून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपण मार्ग खुला करू शकतात. यासाठी आपण आत्ताच्या आत्ता Rising star Parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. यासाठी तुम्ही कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांनी कॉल उचलला की त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर पूर्ण नाव, पूर्ण पत्ता अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. त्याच्यानंतर मग आपण लखन सरांना माझा फोनपे गुगल पे नंबर मागा. मग लखन सर आपणास काय करतील, व्हॉट्सअपला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero हा क्रमांक पाठवतील. याच्या पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपणास उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल आणि या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा होईल पूर्ण. जर खऱ्या अर्थानं आपल्याला करायचा असेल गावरान कुक्कुटपालन आणि कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Rising star Parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी संपर्क साधा लखन सरांशी, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर याबरोबरच आपली मार्केटिंगची चिंता दूर व्हावी म्हणून आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या असणाऱ्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. हा संपूर्ण व्हिडिओ आणि ही संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल आपल्या मनात कसल्याही प्रकारची समस्या असेल तर विचारत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन करत राहील. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपल्याला मिळत राहील. तोपर्यंत व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करा व जास्तीत जास्त कास्तकार व कुक्कुटपालक बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि सबस्क्राईब राहिला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Rising star Parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.